क्या बात है.
तर सर्वांसाठी.
आता हे तूच बोललं पाहिजेस तर तू ऐकणार, तो आमचं नाही ऐकणार.
बरं ठीक आहे. ती अठ्ठ्याण्णव हजार लोकांनी ती कविता आतापर्यंत ऐकली.
क्या बात, टाळ्या.
हा आपल्या मराठी म्हणजे कोकणी भाषेचा गौरव आहे. खूप वेळा लोकांनी ऐकले, परत परत ऐकले आणि आजही चांगल्या शुभ दिनानिमित्त ऐकवतो. काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा, काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा, मनगट आवडो खारो बांगडो बाईल टोपात ठेवता शिजवूक. श्रावण आहे थोडासा तरी पण हरकत नाही. मनगट आवडो खारो बांगडो बाईल टोपात ठेवता शिजवूक आणि चार चार करणारी तेलाची धार सोडता अख्खो बांगडो भिजवूक. बांगडो खाताना कसो शेपट्या काढना खावचो, बांगडो खाताना कसो शेपट्या काढना खावचो, काय चव त्याची काटो पण जाग्यार नाही राहतो. आमच्या कोकणच्या बांगड्याची चव तुझ्या बिर्याणीक नसा. आणि काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा, काय ह्याची झाडा पेडा आमच्या कोकणातली, काय ह्याची झाडा पेडा, आंबो काजू नारळ पोपळ आयन किंजळ फणस, आंबो काजू नारळ पोपळ आयन किंजळ फणस, टाकू नको पाय झाडी माय न्या काय तुका गणस. जालिम कोकणची जनावरा, जालिम कोकणची जनावरा हयच्या पुरुषा इतका जालिमीस तुझ्या अॅनाकोंडाक नसा. आणि काय साहेबा काय विचारतस माझ्या कोकणात काय असा. कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, ह्या मी तुमका कडून सांगते. कोकणात कसा असता, मुलगो असेल तर झील म्हणतात झील, आणि मुलगी असेल तर चेडू म्हणतात, चेडू नाही चेडू. कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, पण काढू नको कळ त्याची पेटवीत त्या थोबाडीत. कोकणचा चेडू कसा अंगा खांद्यान सडसडीत, पण काढू नको कळ त्याची पेटवीत त्या थोबाडीत. चलता त्या ठेक्यात राहता त्या झोकात, चलता त्या ठेक्यात राहता त्या झोकात, गावभर हुंदडत पण राहता आवशीच्या धाकात.
हो वहिनी, ते केक कापून घे ना, असे तुकडे करा ना, ते बिर्याणीमध्ये टाकायचं, असे तुकडे हे कर ना चौकोन बरं.
आमच्या कोकणच्या चेडवाची सर तुझ्या मिस इंडियाक नसा. आणि काय साहेबा काय विचारतो माझ्या कोकणात काय असा. शेवटच्या चार ओळी अशा. पण तुका सांगताय साहेबा कोकणात कधी पण यावचा, पण तुका सांगताय साहेबा कोकणात कधी पण यावचा, खावचा प्यावचा दर्यात न्हावचा आणि मापट्याचो भात खाऊन माडाखाली निदान रावचा. अख्ख्या दुनियेत फिरान नाही मिळता तेवढा प्रेम एकट्या कोकणात असा. आणि काय माहित ह्या सारखं सारखं विचारतोस माझ्या कोकणात काय असा, माझ्या कोकणात काय असा. धन्यवाद. पण.